सुरूच आहे ना जगामध्ये. आणि जगामध्ये जर मार्ग काढायचं काम सुरू आहे तर आपण सुद्धा काढले पाहिजे. एक लक्षात घ्या, आज अमेरिकेमध्ये सुद्धा ते भले गॅस करारमध्ये काही जरी म्हणत असले तरी अमेरिका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी देते, मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचे निर्माण ते करतात. शेतकऱ्यांना फार मोठे. आपण काय देतो त्या मला अडचणीत आलो तर आपण मदत करतो, आणखी काय करतो आता आपण?
साहेब, आता पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे येऊया. कोकणातील चाकरमानी नाही होणार आपण आता कोकणवासी कोकणाकडे निघाले, मात्र खड्ड्यांचं साम्राज्य तसंच.
हे खरं आहे ते की म्हणजे आज जवळजवळ 15 वर्षापासून जे आहे हा मुंबई गोवा रस्ता हा करण्याचं काम सुरू आहे. मी PWD minister असताना सुद्धा इंदापूर पर्यंत तो रस्ता आपण केला होता आणि तिकडून जारा पत्रादेवी त्या बाजूने, गोव्याच्या बाजूने इथपर्यंत व्यवस्थित काम झालं होतं. त्याच्यानंतर मग त्या काय ते कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या अडचणी अमुक तमुक, मग मध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा 2014च्या अगोदर सगळी दारं खोलले साहेब, सगळी फुलं जे आहेत त्या रस्त्यावर मी ताबडतोब करतो आणि असं पण जोरात काम सुरू झालं होतं. पण मग का असं होत आहे, काय अडचण होत आहे? कदाचित खूप पाऊस आहे हे त्याचं कारण आहे का, खाली लाल माती आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का, काही सांगता येत नाही. परंतु ते माझा सुद्धा आता बरेच वर्ष काही संपर्क राहिलेला नाही खात्याबरोबर, काही कल्पना नाही.
आणि सर, राज्याचे रोजगार हमी मंत्री आणि शिवसेना नेते भरत गोगावले पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपल्या मतदारसंघातील दोन जिल्हा परिषद शिक्षकांची वैयक्तिक सहाय्यकपदी त्यांनी नियुक्ती केली आहे. मुख्यमंत्र्यांचा आदेश नसतानाही उसनवारी तत्वावर दोन शिक्षकांची शाळा सोडून थेट मंत्रालयात नियुक्ती केली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परवानगी न घेता झालेल्या उसनवारी तत्वावर नियुक्त्या झाल्या याची चौकशी करून मूळ विभागात त्यांना परत पाठवण्यात येणार आहे.
माहिती माझे मुख्यमंत्री पाहतील ना, काय आमचं मुख्यमंत्री कार्यालय फार मोठं कार्यालय आहे आणि ते काय त्याच्यामध्ये जर काही चुकीचं काय असेल आणि ऑब्जेक्शन असेल तर मुख्यमंत्री लक्ष देतील.
बऱ्याच चर्चा वादात उठले. अजित पवार साहेब, आपलं काही बोलणं झालंय, काही माध्यमांमध्ये सुनावल्याच्या बातम्या आहेत.
माध्यम जे आहेत ना नेहमी असे जे लावालावीची कामं करीत असतात आणि ते फार लोकांपर्यंत की अजितदादाने काय टोला दिला आणि तटावलं फटावलं, असं काहीही नाही. उलट मला माहिती आहे, मी ज्या वेळेला 2 दिवसापूर्वी जिल्हा कलेक्टरमध्ये कलेक्टर कचेरीमध्ये मीटिंग घेतली. दुसऱ्या दिवशी दादांनी तेच सांगितलं की त्यांनी काम केलेलं आहे दोन कुंभमेळ्यामध्ये. नाशिकचे आहेत, मंत्री आहेत, त्यांना अधिकार आहे. अडचण काय आहे असं काम पण सांगितलं. आणि मी तर आता जो काही कायदा केला त्याप्रमाणे स्थानिक मंत्री त्या समितीत असणार हे पण सांगितलं. आणि ते असेल तर आम्ही जेव्हा माहिती तर घेतलीच पाहिजे, त्याप्रमाणे माहिती घेतली. आणि कुठेही अजित दादाने मला दम मारला नाही, ते कधी असं करत नाही जर माझ्या बाबतीत तरी. आणि असं केलेलं नाही. कृपया असे जे धंदे थांबवावे. का कारण काय आहे? कारण मी काही चुकीचं काही केलं नाही. बरं, पालकमंत्र्याच्या बाबतीत मी काय म्हणून ते ठीक आहे, आम्ही आमचे जे नेते आहेत अजित दादा तटकरे आणि ते जे कोणी त्यांच्याशी चर्चा करू. आता आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करणार ना, आणखी कोणाबरोबर चर्चा करणार? आणि ते जर असेल तर त्याची चूक काय आहे? चूक काही नाही.
सर, ऑपरेशन सिंदूर अजून थांबलेले नाहीये आणि अशामध्ये आता भारत पाकिस्तान जे आशिया कप जे आहे, तर त्यामध्ये मॅच होणार आहे. तर याच्यावर संजय राऊत यांनी पत्र पंतप्रधान मोदी साहेबांना लिहिलेलं आहे किंवा ती मॅच होऊन देऊ नये.
चांगलं काम चाललेलं आहे. मराठा विद्यार्थ्यांचे जो प्रश्न, राहण्याचे प्रश्न, जर राहायला नसेल तर वर्षभरामध्ये 60-70 हजार रुपये त्यांना देणं, या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या सोडवल्या जात आहेत. मग आता पावसामध्ये उगीच गणपती उत्सवामध्ये ते काय त्यांना मला काही कळत नाही कशाचा त्रास लोकांना देणार आहे. पण त्यांचं जर हेच म्हणणं असेल की ओबीसी मध्येच पाहिजे, तर आम्ही सुद्धा हेच सांगू की ओबीसी मध्ये एक तर 4 आयोगाने नाकारलेला आहे तुम्हाला त्यासाठी, आणि सुप्रीम कोर्टाने फार मोठं जजमेंट दिलेलं आहे की यांना ओबीसी करता येणार नाही. आता ते जजमेंट टाळून सरकार निर्णय घेऊ शकत नाही ना. जे होणार नाही कायद्याने तेच मला पाहिजे असं किती जरी म्हटलं तर कसं काय होईल?
साहेब, शेवटचा प्रश्न. बीएमसी आयुक्तांचे आदेश आलेले आहेत. महानगर क्षेत्रात खड्ड्याचे प्रश्न गंभीर झाले. भिवंडीत रस्त्यावरील खड्ड्यामध्ये एका डॉक्टरचा पण जीव गेला.
आणि हे खड्डे जेव्हा करतात त्यावेळेला अनेक वेळेला तुमच्या मोटर बाईक्स आहेत त्या स्किड होतात, त्याच्यामुळे लोक मरतात बिचारे, अडचणी होतात, ट्रॅफिक जाम होते, सगळ्या गोष्टी होतात. त्या खड्डे बुजवायला पण सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेला प्रचंड पाऊस असतो त्यावेळेला डांबराचं काम करता येत नाही. डांबर आणि पाणी यांची दुश्मनी आहे, ते सुकवावं लागतं. पण एक आहे की लोक त्रस्त आहे खड्ड्यांमुळे, ते मान्य करायला पाहिजे. आणि जे जे काही अधिकारी आहेत, पोलीस कमिशनर असतील, आणखीन काय कोणी असतील, कलेक्टर कोणी असतील, त्यांनी हे आव्हान स्वीकारायला पाहिजे आणि लवकरात लवकर खड्डे बुजवले पाहिजे आणि कोकणवासियांना त्यातून जे सुटका दिली पाहिजे.
सर, पुन्हा गणपती येत आहे, चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
आणि हा काय फार पूर्वी जे आहेत ना, आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्स मधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमानी चाकरमानी हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक तो गिरण्या बंद झालेल्या आहेत. दुसरं कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमावायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकर म्हणजे कोणाच्या चाकरी करणाऱ्या असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं.